कोणी उठायला नाही उठायचं नाही कोणी बराय रेंड द्या कोणाला लावतोय राकेश बोल कुठे कुठे काय चाललंय तोंडाने बोल मस्ती झाली आहे माहित आहे पालकमंत्री कोण ऐकला काय चाललंय काय करताय ते लोक काय करताय तु लो फोन घ्यायला ह्यांचे सगळ्यांचे कुठे फोन आहे सगळ्यांचे फोन फोन नाही तुझा फोन कुठे खिशाबिशात कोणाचे जे किशार असेल ते पण देऊन करायचं दिवसा डाळवा मस्ती झालं सगळे स्थानिक आहे हो सगळे स्थानिक आहेत काय हे अडकवली काय दाखवू मला काय लिहित काय लिहिताय तुम्ही बोल ना तोंडाने बोल ना काय चाललंय सांग तरी दुगा राखड लिहतायत ना कोणाच्या हिता लिहित कोणाच्या आशीर्वादाने लिहित आहे काय चाललंय हे काय शेवट काय आलो नसतो तू शेवट केला असतास का रे तुला मी शेवटीमध्ये ठेवणार नाही तुमची आणि हे चालू इकडे काय करायचं तर मुलांनी तुमच्याकडे मटकाच उघड आकडे लावून बसायचे तुला वाटतं सोडणार तुम्हाला लोकांना मी येतो कुठे राहिलं ते चार वाजले चार खवा चार मला तुझं काम नाही सगळ्यांना विकत घेऊ शकतात त्यांना वाटत तिथे ते पण विकत जाईल जाधवजी तुम कुठून निघताय तुला कुठे निघताय बोलताय तुम्ही आता माहिती वरती दिल्लीला सांगायचे मला एक्झॅक्ट माहिती पाहिजे एक्पी ना कळव जाधव 啊。啊